ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, आता आपण आहोत पंढरपूर तालुक्यातील भंडीशेगाव या गावी. पंढरपूर तालुक्यातील पंधरा गावांचा सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये समावेश आहे. या मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार शहाजी बापू पाटील हे महायुतीचे उमेदवार म्हणून मैदानात उतरलेत, तर त्याचवेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेकडून मशाल या चिन्हावर माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील हे मैदानात उतरले, तर शेकापचे उमेदवार म्हणून बाबासाहेब देशमुख हे मैदानात उतरलेले आहेत. मागील पंधरा दिवस प्रचाराचा तोफा धडाडताना आपण पाहिलेले आहेत. खूप मोठी चुरस या मतदारसंघामध्ये दिसून येत होती आणि त्याच वेळेला आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडताना दिसून आलेल्या होत्या. एकीकडे आमदार शहाजी बापू पाटील हे साडेपाच हजार कोटींचा विकास कामाचा दावा करीत होते, तर दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे उमेदवार मशाल या चिन्हावर दीपक आबा साळुंके पाटील हे मागील तीस वर्षात या सांगोला तालुक्यात, या सांगोला विधानसभा मतदारसंघात जो काही निधी त्यांनी विधान परिषदेचे आमदार म्हणून आणला, स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांना पाच वेळा विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी मोठी मोलाची साथ दिली, तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आमदार शहाजी बापू पाटील यांना विधानसभेत पाठवण्यासाठी मोलाची भूमिका पार पडली. असे दीपक आबा साळुंके मैदानात उतरलेले आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहतोय की आता मतदानाचा कालावधी थोडाफार अगदी दोन ते तीन तास इतका उरलेला असतानाच त्यांचे समर्थक मोठ्या उत्साहात आहेत. दीपक आबा साळुंके पाटील यांना या बंडी शेगावातून मताधिक्य देण्यासाठी मागील महिनाभरात जेवाचे रान केलेले या ठिकाणचे त्यांचे खंदे समर्थक गणेश माने आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की काय इथली परिस्थिती काय राहील आणि भंडीशेगाव नक्की कोणाला लीड देईल. गणेशराव, दीपक आबा साळुंके पाटील हे पहिल्यांदाच विधानसभेच्या मैदानात उतरलेले आहेत. तुम्ही त्यांच्या अनेक वर्षापासूनचे खंदे समर्थक राहिलेला. दीपक आबांनी मागील तीस वर्ष या सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये खूप मोलाची भूमिका पार पाडल्याचं म्हटलं जाते. त्यांनी विधान परिषदेचे आमदार म्हणून कार्यकाळ पार पाडलेला आहे. त्याचबरोबर राज्याच्या राजकारणात अगदी वरिष्ठ पातळीवरील नेत्यांशी त्यांची उठबस असल्याचं दिसून आलेलं आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ते मैदानात उतरण्यासाठी इच्छुक होते, परंतु ऐनवेळी उमेदवारी रद्द करण्यात आल्यामुळे त्यांना माघार घ्यावी लागली. आता ते ठामपणाने मैदानात उतरलेत आणि मशाल चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवली आहे. आज मतदान पार पडतंय. बंडीशेगावमध्ये एकूण किती मतदान आहे आणि काय रिझल्ट असेल असं तुम्हाला वाटतं?
सोलापूर जिल्ह्यातील एक सर्वसामान्य लोकांचं तारणहार किंवा एक जिल्ह्याचं नेतृत्व म्हणून ओळखलं जाणारे दीपक आबा साळुंके पाटील हे गेली तीस वर्ष झालं जनतेचे निस्वार्थपणे सेवा करत आहेत. ते कुठलीही जात पात धर्म न बघता, कुठली पार्टी न बघता जो जाईल त्याचा प्रश्न मार्गी लावायचं एकच ध्येय असणारा हा सोलापूर जिल्ह्यातील एकमेव नेता माझ्या तरी बघण्या दृष्टिकोनातून आहे. त्याच्यामुळं दोन हजार चोवीसच्या ह्या विधानसभेमध्ये दीपक आबांना सांगोला तालुक्या विधानसभेमध्ये भरपूर असा प्रतिसाद मिळाला आहे आणि कमीत कमी दीपक आबा पंधरा हजार ते वीस हजार मतांनी निवडून येतील हे आम्हाला गॅरंटी आहे.
दीपक आबा साळुंके पाटील हे माध्यमांशी बोलताना स्वतःची उमेदवारी जाहीर करताना त्यांनी एक विनंती केली होती की स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांना विधानसभेत पाठवण्यासाठी पाच वेळा मी मोलाची भूमिका पार पाडलेली आहे. अगदी भाई गणपतराव देशमुख यांचे कपडे धुण्यापासून मी त्यांची सेवा केलेली आहे. तर दुसरीकडे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शहाजी बापूंनाही आमदार करण्यात मोठी भूमिका बजावलेली आहे. आता या वेळेला गणपतराव देशमुख यांचे नातू राजकारणात नवीन आहेत, त्यांनी एक वेळ मला संधी द्यावी आणि शहाजी बापूंना मी गेल्या वेळेला सहकार्य केले, त्यांनी मला संधी द्यावी असं आव्हान त्यांनी केलेलं होतं, परंतु दोन्ही बाजूने ते नाकारण्यात आलं. त्यामुळे दीपक आबा स्वतः मैदानात उतरलेत. साडेपाच हजार कोटींचे विकास कामं केल्याचं शहाजी बापू सांगत असताना दीपक आबांचा नक्की कुठला नॅरेटिव्ह या मतदारसंघात सेट झाला असं वाटतं?
मुळामध्ये गणपत आबांना दीपक आबांनी पंचवीस ते तीस वर्ष जे काय गिनीज बुकात त्यांचं रेकॉर्ड झालं त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा दीपक आबांचा वाटा आहे. आणि दुसरी गोष्ट की दीपक आबांना वारंवार गणपत आबांनी सुद्धा डावलण्याचं काम केलं, दोन वेळा थांबवण्याचं काम केलं, परंतु आता त्यांनी नातूला नातू त्यांचा आता मैदानामध्ये आहे बाबासाहेब देशमुख. बाबासाहेब देशमुख हे कोलकाता कलकत्त्याला शिकलेले आहेत. त्यांना इथल्या राजकारणाचा काही अनुभव नाही. राजकारणा म्हणण्यापेक्षा त्यांनी एकदा इथं येऊन मतदारसंघामध्ये पाच दहा वर्ष समाजकारण करावं, लोकांची सेवा करावी. त्यांचं मतदान सहा महिन्यापूर्वी आलं आणि त्यांना आता आमदारकी मिळावं अशी वाटते. आज दीपक आबांनी तीस वर्ष झाले त्या जनतेची सेवा केली, त्यांनी त्यांनी बिनशर्त पाठिंबा द्यायला पाहिजे होता, परंतु असो शेवटी त्यांचा हा वैयक्तिक विषय आहे बाबासाहेबांचा. आणि राहिला प्रश्न शहाजी बापूंचा. शहाजी बापू हा माणूस आता न सांगण्याजोगा माणूस आहे, एका तासा तासाला बदलणारा माणूस आहे शहाजी बापू. त्यांनी स्वतः मी होतो हर्षदा लॉन्सला त्यावेळेला शब्द दिला होता की बा त्यावेळेस मला आबा मदत करा, दोन हजार चोवीसला मी तुम्हाला बिनशर्त पाठिंबा देतो. परंतु शहाजी बापूंनी ही झाडी डोंगर जी प्रसिद्ध झालं ह्याला बा आबांचाच आशीर्वाद आहे. आबांनी जर मदत केली नसती तर बापू आज अस्तित्वात राहिले नसते, कारण बापूंना कमीत कमी तीस चाळीस हजार मतांनी बापूंचा पराभव झाला असता. परंतु त्यांनी हे शेवटी त्यांचं त्यांना काय सरकारने किंवा त्यांचं सरकारमध्ये असल्यामुळे त्यांना काय खोकी वगैरे मिळाले, त्याच्यामुळे त्यांना आबांचा विसर पडला. पण असो, जनतेने ठरवलेलं आहे दीपक आबांना आमदार करायचं, ते कोणीही रोखू शकणार नाही. आता आमच्या बंडीशा गावामध्ये बेचाळीसशे मतदान आहे. आता जवळजवळ एकवीसशे पोलिंग झालंय, बावीसशे आसपास. आबांना आमच्या गावातून चारशे ते पाचशे आसपास लीड जाईल आणि आबांना एक मताने सर्व जनता आबाच्या पाठीशी आहे.
मोहिते पाटील खासदार व्हावेत म्हणून जसं शिवसेना ठाकरे गटाच्या निष्ठावंत पदाधिकाऱ्यांनी, शिवसैनिकांनी मोलाची भूमिका पार पाडली, तसं शेकापनेही मदत केली होती. त्यामुळे सांगोल्यात ही जी तिरंगी लढत लागली लागली आहे त्यामध्ये मोहिते पाटील त्यापासून अलिप्त राहतील असा एक विश्वास व्यक्त केला जात असतानाच खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे बाबासाहेब देशमुख यांच्यासाठी मैदानात उतरले, याचा काय फटका आबांना बसेल?
मुळात काही बसणार नाही, ही जनतेनं निवडणूक हातात घेतलेली आहे. मोहिते पाटलांना दोन हजार चोवीसच्या लोकसभेला सगळ्यांनी आम्हीही मदत केली होती, त्यावेळेला आम्हाला काय आबांनी रोखलं नव्हतं. परंतु मोहिते पाटलांनी महाविकास आघाडीची अधिकृत उमेदवारी दीपक आबांना असताना सुद्धा ही जी हेकाडपणाची भूमिका घेतली, येणाऱ्या काळात आम्ही कार्यकर्ते सुद्धा त्यांना जशाच तसं उत्तर देऊ आणि त्यांनी विधानसभेला लोकसभेला आम्ही ठरवू काय करायचं.
बंडीशेगावमधून निश्चितपणे साडेचारशे ते पाचशे मताचं लीड जाईल असं
शंभर टक्के दीपक आबांना बंडीशा गावातून चारशे ते पाचशे मताचं लीड मिळेल.
एक तिसरा पर्याय म्हणून सांगोला विधानसभा मतदारसंघातील जनता दीपक आबांना विधानसभेत पाठवेल.
शंभर टक्के पाठवणार आहे, कारण ह्या सांगोला मतदारसंघामध्ये युवकांना बेरोजगारी आबांनी शब्द दिलेला आहे, पाच एम I D C उभा करतो, त्यात बाहुनी गटामध्ये सुद्धा एक करतो म्हणून शब्द दिलेला आहे. त्याच्यामुळे जनता, युवा वर्ग आबांच्या खंबीरपणे पाठीशी आहे.
दीपक आबांना भंडीशेगावमधून निश्चितपणे मताधिक्य मिळेल असा विश्वास दीपक आबांचे खंदे समर्थक गणेशराव यांनी व्यक्त केलेला आहे.